AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
वनकुटे, तालुका पारनेर येथे काल दुपारी अचानक झालेल्या गारपिटीसह पावसामुळे प्रगतशील शेतकरी बबनराव काळे यांच्या फ्लॉवर व कलिंगड पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. श्री काळे यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सुमारे 3 एकर क्षेत्रावर फ्लॉवर व कलिंगडाचे पीक घेतले होते. पिके जोमात असतानाच आलेल्या गारपिटीमुळे सर्व पीक जमीनदोस्त झाले. त्यामुळे त्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून येणाऱ्या दिवसात आर्थिक संकट उभे राहण्याची शक्यता आहे. या घटनेची माहिती मिळताच कृषी विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा सुरू आहे. बबनराव काळे हे परिसरातील आदर्श आणि प्रगतशील शेतकरी म्हणून ओळखले जातात. शेतकऱ्यांनी शासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली असून तातडीने मदत मिळावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.